हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? हो, मी पण मस्त आहे. हे नवरात्र चालू आहे. नवरात्र म्हणजे काय हो? नवरात्र म्हणजे देवीची पूजा. ती दुर्गा असेल, चामुंडेश्वरी असेल, सरस्वती असेल, लक्ष्मी असेल, म्हणजे थोडक्यात स्त्री शक्तीची पूजा आणि आदर केला जातो. बघा, स्त्री शक्तीची आदर आणि पूजा म्हणजे पूर्वीपासूनच लोकांना माहीत होतं का स्त्रीला किती शक्ती आहे, किती तिला पवर आहे. हो, नक्की माहीत होतं. म्हणून तरी हे सगळ्याचं सेलिब्रेशन ते चालू केलेलं असावं. आता ह्याची आपण पूर्वी गोष्ट पण ऐकलेली आहे नवरात्राची. कसं एक माणूस होता, त्याला मुलगी होती. तो खूप पूजा वगैरे करायचा आणि त्यांना भगवतीची पूजा करताना एक दिवस त्याची मुलगी येत नाही तिथे पूजेला, बाहेर कुठे तर खेळत असेल, लहान होती. तसं ती रागवतीये आणि तो रागवतोय तिला, का आली नाही, आणि म्हणतो मला एवढं राग आलेला आहे, मी तुला कुठले तरी एका दरिद्री कुष्ठरोगी माणसाशी तुझं लग्न करून देणार. ती म्हणतीये, बाबा तुम्ही श्रीमंताशी करून द्या, रोग्याशी करून द्या, गरिबाशी करून द्या, मला काही फरक पडणार नाही. जे काही मी कर्म केलेले आहेत ते कर्माप्रमाणे मला जे काही मिळायचं आहे तर मिळणार आहे, त्यामुळे मला काही फरक पडत नाही आहे. तुम्ही कोणाबरोबर लग्न करून देणार तुम्हाला वाटते त्यांच्याबरोबर लग्न करून द्या, पण मला माझे कर्माची फळं मिळणार ह्याच्यात माझा विश्वास आहे, हे ती म्हणतीये. मग वडिलांना राग येतो. ते एका कुष्ठरोग्याबरोबर तिचं लग्न करून देतात आणि ते लग्न झाल्यावर ती नवऱ्याबरोबर जात असतीये. एका जंगलातनं जात असताना देवी बघतीये तिला, देवी प्रसन्न होतीये, देवी म्हणतीये का झालं, ती सगळं सांगतीये असं असं घडलं म्हणून. तसं देवी म्हणतीये, तू खूप गेले जन्मी पुण्य केलेलं आहेस, त्यामुळे तुला मी वर देते, काय पाहिजे सांग. तसं ती पहिला वर मागतीये, माझे नवऱ्याला बरं कर, कुष्ठरोगी होता तो. क्षणात ती देवी बरं करतीये त्याला, अगदी कांतियुक्त असं शरीर मिळते. आणि काय हवे माग म्हणतीये. ती म्हणतीये, तुझी कृपा असू देत कायम माझ्यावर आणि मी तुझं नवरात्राचं व्रत हे कसं करावं हे सांग म्हणतीये. मग तेव्हा देवी सांगतीये तिला, तुला होत असलं तर फराळ कर, नाही एक वेळेला जेव, तुझ्यावर अवलंबून आहे, मात्र कर्म चांगलं कर, तू कर्म करशील त्याला तुला ते कर्माचं फळ मिळणार आहे. अशी ही गोष्ट आहे. म्हणजे हे गोष्टीतनं आपण काय शिकतो? पहिला स्त्री शक्ती, म्हणजे स्त्री आहे, हो मी स्त्री आहे, मी काय करणार अमुक असा विचार करायचा का? नाही. आपण स्त्री असलो तरी आपल्याकडे पण शक्ती आहे. अहो मी स्त्री असून मी काही करू शकणार नाही, अमुक नाही, असं कधीच वाटून घेऊ नका. तुम्ही कुठेही कोणालाही कमी नाही हे तुम्ही जाणून घ्या. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरं, आपण कसं वागावं, काय वागावं हे आपल्याला कळते, म्हणजे स्वतःची शक्ती असते. तिथे ती मुलगी कसं वडिलांना म्हणाली, कोणाशी लग्न करून द्या, माझे कर्माचं फळ मला मिळणार. म्हणजे कर्माचं फळ म्हणजे जे काही आपण करतो त्याचं इफेक्ट आपल्याला मिळणार आहे. चांगलं केलं चांगलं होणार, वाईट केलं वाईट होणार. मग आपण काय करावं? चांगलं करावं. आणि आपल्याला आता स्वातंत्र्य आहे, कुठले कपडे घाला, कसं वागा, काही आहे स्वातंत्र्य. तरी आपण जरा जगाला कसं शोभेल किंवा लोकांना कसं वाटेल तसं वागायला पाहिजे. मला स्वातंत्र्य आहे म्हणून मी कसंही वागलं की नाही.
त्यामुळे आपलं वागणं असेल, ड्रेसिंग सेन्स असेल, हे सगळं योग्य असायला पाहिजे. आणि हे कळत असते, कळत असूनही काही लोक वेडेसारखं वागतात. आणि कुठलीही गोष्ट आपण करताना का नाही, आपले कुटुंबियांना, तर कोणी असेल, नवरा असेल, आई वडील असेल, त्यांना ह्यातनं कोणी नावं ठेवणार नाही, हेच आपण भान ठेवायला पाहिजे. आता 10-15 दिवसापूर्वी आपण बघितलं सगळं काय काय अमृताताईंचं झालं, किती लोकांनी ट्रोल केले. नो डाऊट त्यांना अधिकार आहे, स्वातंत्र्य आहे, पण ॲट the same time हा पण आपण विचार करायला पाहिजे का नाही, माझा नवरा कोण आहे किंवा मी कुठल्या पदावर आहे, हे योग्य आहे का? हा प्रत्येकानं त्याचा त्यांना विचार करायचा आणि तुमच्या कर्माची फळं तुम्हाला मिळणार. तुम्ही व्यवस्थित वागला की तुमचं कौतुक करतील, तुम्ही जरासं हे सोडून वागलात की त्याला पण लोक तुम्हाला ट्रोल करतीलच. त्यामुळे वागणं हे आपल्या हातात आहे. अहो, कितीतरी स्त्रिया आहेत, अगदी हाय पोस्टवर आहेत, पण कसं वागतात. बाकी त्यांचं हे सोडा तुम्ही, पण फॉर एक्झाम्पल तुम्ही पूर्वीपासून घ्या हवं ते इंदिरा गांधी घ्या, आपले झाशीची राणी लक्ष्मीबाई घ्या, आत्ताच इथले घ्या हवं ते सोनिया गांधी घ्या, किंवा बाकीच्या कितीतरी जणी आहेत, त्यांचं तुम्ही एक्झाम्पल म्हणून घ्या. म्हणजे वागणं, बोलणं हे कसं वागतं, त्यामुळे हे सगळं आपण घेण्यासारखं आहे. कोणाचाही व्यक्ती कुठल्याही पार्टीची असू देत, कुठल्याही देशाची असू देत, कोणीही असू देत, चांगल्या गोष्टी त्यांच्याकडनं घेण्यासारख्या असलेल्या गोष्टी आपण घ्यायला पाहिजे. आता स्त्री शक्ती म्हणताना मला इंदिरा गांधींबद्दल मला खूप आदर आहे त्यांच्याबद्दल, पण त्यांना एकदा इंग्लिश पार्लिमेंटमध्ये म्हटलं होतं, the only man in the Indian parliament म्हणून. म्हणजे आपले सहसा पुरुषांना शक्ती त्यांच्याकडे आहे, करेज त्यांच्याकडे आहे म्हणत होतो, पण कितीतरी पुरुषांना सुद्धा जमलं नाही त्या गोष्टी. बँकांचं ओव्हरनाईट नॅशनलायझेशन असेल, काही असेल, आता त्या किती त्याचे इफेक्ट्स तर काही मी बोलत नाही, पण हे करेज त्यांच्याकडे होतं. म्हणजे काय मला म्हणायचं आहे, स्त्री शक्ती आहे ह्याची आपण प्रत्येकीनं जाणीव ठेवायला पाहिजे आणि आपल्या शक्तीचा आपण योग्य तो वापर करायला पाहिजे. आता वापर करायला पाहिजे म्हणजे आता इन कॉमन मी बोलते, सपोज नवऱ्याचा पगार कमी आहे, हां, मग स्त्रीला पण बाहेर जाऊन नोकरी करायची, ते बाहेर जाऊन नोकरी करायची, घरात काही करून, घरात न करण्यासारखं असलं की असं करून त्याचे खांद्याला खांदा लावून उभं राहायला पाहिजे. मुलांचा अभ्यास म्हणा, त्यांच्याकडे नाही ते नाही नवऱ्यानं बघू दे, किंवा अशा सुद्धा काही स्त्रिया आहेत, काही करा तुम्ही, मला आणून द्या, मला माहीत नाहीये असं म्हणणाऱ्या, असं करून चालेल का? नाही. त्यामुळे आपल्याकडे पण शक्ती आहे आणि ती शक्ती आपण अगदी योग्य तिथे वापरायला पाहिजे. त्यामुळे हे नवरात्र म्हणजे स्त्रीला, स्त्री शक्तीला सलाम करण्यासाठी आपण साजरा करतो. Have a good day.